प्रेक्षकांनो, यावेळी आपल्यासोबत आहे महाराष्ट्र राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पार्टीतर्फे आपण नियुक्ती झालेली आहे आपलं जिल्हाध्यक्ष, शहराध्यक्ष. तर सर्वात पहिले अभिनंदन आमच्या चॅनलतर्फे आपला.
खूप खूप धन्यवाद तुम्हाला. Thank you.
Sir, आम्ही आपल्याकडनं जाणून घेऊ की आपण आपल्याला जी जबाबदारी मिळालेली आहे तर काय पक्षाचे ध्येय आणि ध्येय धोरण सर्वसामान्यापर्यंत पोहोचले पाहिजे, त्यासाठी आपण कशा प्रकारचे पुढाकार घेणार त्याबद्दल सांगा.
बघा, महत्त्वाच्या वेळेवर मला ही जबाबदारी देण्यात आलेली आहे, कारण की आता लवकरच महानगरपालिकेच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहे व नागपूर शहरामध्ये आमची युतीमध्ये आम्ही आहो, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष. आमच्या नेत्यांचं म्हणणं असं आहे की आपण युतीमध्ये युती धर्म पाळूनच कार्य करूया, परंतु प्रत्येकाला आपला पक्ष वाढवण्याचा अधिकार आहे. जर कुठे अडचण होत असेल, तुमचं आमच्या मागणीनुसार काही गोष्टी होत नसेल किंवा आम्ही लहान मोठा भाऊ असं असं कार्य चालत असेल तर आम्हालाही आमचा पक्ष वाढवण्याचा अधिकार आहे. आम्ही सामंजस्याने ठेवून आम्ही अन्य जे पक्ष आहे पुन्हा युतीमध्ये त्यांच्याशी आमचा संवाद करू, बी जे पी व्यतिरिक्त. तर संवाद करून आम्ही नागपूर शहरामध्ये आमचा पक्ष वाढवण्याकरता आम्ही जागा लढण्याचा निर्धार केलेला आहे. त्यानिमित्तानेच मला वाटते पक्षाने मला माझा मागील चार वर्षाचा अनुभव बघता त्यांनी मला ही जबाबदारी दिली असावी असं मला वाटतं.
नाही, हे जे तिढा आहे सीट शेअरिंगच्या कायमस्वरूपी सोडवलं गेलं पाहिजे, त्यासाठी आपण प्रयत्नशील तर राहणारच. परंतु ते आता महायुतीमध्ये आपण जे सीटची सीटची जी डिमांड केलेली आहे, जी मागणी केलेली आहे, तो फॉर्म्युला कशा प्रकारचे राहणार, काय धोरण राहणार त्याबद्दल सांगा.
अजून काही मागणी केलेली म्हणून नाही आहे. आम्ही ज्यांच्या गडकरी साहेब आहे, दयाशंकर तिवारी अध्यक्ष आहे या शहराचे, देवेंद्र फडणवीस साहेब आहे, हे मोठे मोठे नेते या ठिकाणी शहरामध्ये आहे, त्यांच्याशी माझा संवाद होईल. तरी माझे फार जुने संबंध आहे नेत्यांशी, विद्यार्थी जीवनापासूनच आम्ही सोबत काम केलेलं आहे. तर सामंजस्याने प्रयत्न करू आम्ही की आम्हाला जास्तीत जास्त सीटा मिळायला पाहिजे. परंतु जर नाही झालं शक्य तर बिलकुल वाद करण्याचं कारण नाही. ज्या ठिकाणी आमच्याकडे स्ट्रॉंग उमेदवार असतील ते निवडून येऊ शकतात असं आम्हाला वाटते, तर अशा ठिकाणी आम्ही बाकी पक्ष, अन्य पक्ष, शिवसेना आहे, अन्य पक्ष पुन्हा सोबत आहे आम्हाला, कवाडे ग्रुप आहे, आर पी I आहे, यांना सोबत घेऊन आम्ही आमचा पक्ष वाढवण्याचा आम्ही प्रयत्न करू. तोही प्रयत्न जे आहे आमच्या हायकमांडशी संमती घेऊनच आम्ही करू.
शरद पवार गटमध्ये जेव्हा आपण होते तेव्हा शहराध्यक्ष होते, बरेचसे आपण कामं केले, आपल्या नेतृत्वात कामं यशस्वी झाले. आता ही आपल्याला जी संधी मिळालेली आहे अजित पवार गटमध्ये जे मिळालेली आहे म्हटलं तर पक्षवाढीसाठी आणि पक्षाला बळकटी देण्यासाठी आपले काय काय एक पुढचे काय प्लॅन राहणार, काय वाटचाल राहणार?
मग मी राजकारणात सुरुवात जी केली, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये सेक्युलर पक्ष आहे, या पक्षामध्ये राहूनच मी इथे एंट्री घेतली होती. नाही, जेव्हा वरच्या लेवलवर वाद निर्माण झाला म्हणजे दोन गुट पडले, एक मोठ्या साहेबांचा आणि एक दादांचा, त्यावेळेला मी पत्रपरिषद घेऊन स्पष्ट सांगितलं होतं की ज्या ज्या ठिकाणी राष्ट्रवादी म्हणून सिम्बॉल व झेंडा ज्या ठिकाणी राहील तिथे मी राहील. कारण ज्या पक्षात मी एंट्री केलेली होती वीस पंचवीस बावीस वर्ष अगोदर, तर आताही त्याच पक्षात मी आहो, मी पक्ष बदललाच नाही. आता ग्रुप त्यांचे वेगळे झाले, कारण की निवडणूक आयोगाने सुद्धा घड्याळ चिन्ह आम्हाला दिलेलं आहे, झेंडा आम्हाला दिला, म्हणजे मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातच आहो, कोणत्या ग्रुपमध्ये नाही. हा ग्रुप दादांचा आहे. विशेष म्हणजे राजकारणामध्ये जर सत्तेमध्ये असल्याशिवाय आपण लोकांची कामही करू शकत नाही. मी जेव्हा चार वर्ष अध्यक्ष होतो तर सत्तेत नव्हतो, तर खूप आम्हाला आमचे कामं पूर्ण करून घेण्याकरता धावपळ करावी लागली, भांडण करायला लागले, पण होत नसत. सत्तेत असलं तर काय सामान्य जनसामान्यांचे प्रश्न निवांतपणे ताबडतोब सोडू शकतो ना. आता आम्ही सत्तेत आहोत, आमचा वीस टक्के वाटा आहेच सत्तेमध्ये. मोठा भाऊ आमचा भारतीय जनता पार्टी आहे, पण लहान भाऊ सोबत घेऊन ते चाललेले आहे शिवसेना व राष्ट्रवादी अन्य पक्ष, तर आम्ही सामंजस्यानेच काम करण्याचा माझा मानस आहे.
बरोबर. म्हणजे पुढे महायुतीच्या आपला मेयरपद राहणार आपले अशी शाश्वती आहे आपली.
नाही मेयर तर डेप्युटी मेयर तर आम्ही मागे एकदा घेतलंच होतं ना, तुम्हाला आठवत असेल.
हो.
गिरीश गांधी जेव्हा अध्यक्ष होते तेव्हा आम्ही आमच्या ताकदीनिशी निवडणूक लढवली होती, ते नगरसेवक निवडून आणले तर आम्ही सोबत होतो, तर आम्ही डेप्युटी मेयर आम्ही त्या ठिकाणी घेतला होता. तर यावेळेला असा प्रयत्न आहे, जरी वेगळे लढवलं आम्ही, जर आमच्या सीट्स चांगल्या आल्या तर आम्ही नाही महापौर तर उपमहापौर तर आम्ही मागू.
आपल्याला
आम्ही प्रयत्न आहे, माझे माझे प्रयत्न आहे, कारण की मी शून्यातून विश्व निर्माण करणारा माणूस आहे, तो सर्व शहराला माहीत आहे.
बरोबर, राईट.
फायनान्शियल, बिझनेस किंवा कोणतीही ॲक्टिव्हिटीज, मी ज्या ज्या ॲक्टिव्हिटीजमध्ये एन एंट्री केली ते शून्यातून हे सर्व निर्माण केलेलं आहे. तर मला मला असं कॉन्फिडन्स आहे माझ्यामध्ये का जर जनसंवाद लोकांशी चांगला वागला, लोकांचे चांगले कार्य केले तर लोक आपोआप जुडतात. तर ॲरोगन्सी न ठेवता जनसामान्यामध्ये आम्ही राहून पक्ष वाढवण्याचा माझा प्रामाणिकपणे प्रयत्न राहणार आहे व पक्ष निश्चितच वाढेल.
तर आता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची धुरा आपल्याकडे आले, आपलं नेतृत्व आलेलं आहे, लोकांचे आणि पदाधिकाऱ्यांचे आणि कार्यकर्त्यांचे विश्वास आपल्यावर आहे. तर आपलं जनमानसमध्ये काय एक मेसेज राहणार, म्हणजे कशा प्रकारची पार्टीची पुनर्गठन राहणार संघटनांची, त्याबद्दल सांगा.
जनमानसामध्ये प्रतिमा चांगली होण्याकरता चांगले लोक पक्षामध्ये लागतात ना. अनेक चांगले लोक जे आहे ते आता संदिग्ध आहे, थांबलेले होते, ते आता त्यांनी येण्याची त्यांची सुरुवात झालेली आहे.
व कुठेही आपल्या पक्षातर्फे चुकीचा मेसेज जाऊ नये हे प्रयत्न मी अध्यक्ष या नात्याने सर्व ठिकाणी करणार आहे. सर्व पदाधिकाऱ्यांना मी सांगितलं आहे की तुम्ही जनतेचे जर कार्य कराल तर पक्षाची प्रतिमा वाढेल आणि पक्षाची जर प्रतिमा चांगली झाली तर लोक आपोआप तुम्हाला जोडतील. गिव्ह अँड टेक पॉलिसी याला म्हणतो आपण.
Right right.
समाजाला काही चांगला देऊ तर समाजही आपल्याला काही देण्याचा प्रयत्न करेल. या पॉलिसीनुसार माझं काम करण्याचं धोरण राहणार आहे. आणि निश्चितच मी तुम्हाला सांगतो, तुम्ही बघा, आजचा शब्द मी तुम्हाला देतो, येत्या चार मला जेवढा वेळ मिळेल तेवढ्या वेळेमध्ये पक्ष ग्राफनुसार वाढलेला आहे तुम्हाला मी दाखवून देईल.
तर प्रेक्षकांनो, हे होते शहर अध्यक्ष अनिल अहिरकर, ज्यांनी सांगितलं की पुढचे जे वाटचाल राहणार त्याबद्दल ते पक्षाला नेतृत्व प्रदान करण्यासाठी, बळकटी देण्यासाठी आपण नेहमी प्रयत्नशील राहणारच आणि शेवटी पुढे इलेक्शन आहे त्यासाठी पण आपण अग्रसर राहणार आणि आपण आपला वेळ आमच्या चॅनलला दिला सर, त्याबद्दल आपलं धन्यवाद.
तुमचंही खूप धन्यवाद.
Thank you. Okay.